आज आपले जे RD sir म्हणून ज्यांना पूर्ण राज्यात ज्यांना ओळखलं जातं आणि आपल्या सडेतोड आणि स्पष्ट वक्तेपणामुळे पूर्ण राज्यात ते ओळखले जातात आणि त्याचबरोबर जुन्या पेन्शनच्या लढ्यासाठी ज्यांनी म्हणजे रिटायर झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून त्यांनी आपल्या जुन्या पेन्शनच्या लढ्यासाठी त्यांनी जो लढा दिलेला आहे, म्हणजे मुंबईपासून तर दिल्लीपर्यंत आणि मुंबईपासून तर नागपूरपर्यंत हा सर्व लढा आदरणीय श्री RD सरांनी लढलेला आहे आणि तो फक्त आणि फक्त आपल्या शिक्षक या घटकासाठी त्यांनी लढलेला आहे. आणि त्याचबरोबर सरांचं योगदान आपल्या शिक्षकांसाठी फार मोलाचं आहे आणि नेहमी सर जे आहेत शिक्षकांसाठी नेहमी लढत असतात आणि त्याचं कार्य आम्ही संघटनेच्या मार्फत मी नेहमी बघत असतो. सरांची नाही माझी एक दोनदाच वेळेस भेट झालेली आहे, परंतु तरीसुद्धा सरांवर प्रेम करणारे माझ्यासारखे पूर्ण आपल्या मतदारसंघात, पूर्ण राज्यामध्ये सर्व लोक आहेत. आणि आमच्या तालुक्याच्या वतीने आणि आमच्या संघाच्या वतीने एवढं आश्वासन देतो सर, आमच्या तालुक्यात जवळपास 1180 वोटिंग आहेत माझ्या माहितीप्रमाणे, बरोबर आहे का सर?
बरोबर.
तर 1180 पैकी तुम्हाला समजा आमचं जिल्ह्याचं जर राहिलं, अपक्ष जर राहिला तर भेटेल त्याला एक नंबरचं वोटिंग, हो, पण तो जर नाही राहिला तर एक नंबरचं वोटिंग 1180 मधून 500 वोटिंग तर तुमचं पक्क राहणार.
बरं.
हे तुम्हाला हमीने मी या ठिकाणी सांगू इच्छितो, कारण की तुम्ही जे बोलले आता की शिक्षक हा विकला जातोय, तो विकला जाण्याची प्रतिमा आम्हालाही पुसायची, कारण की आम्ही समाजात बाहेर ज्यावेळेस जातो, सर्वसाधारण मतदार ज्यावेळेस आम्हाला सांगतो, अरे तुम्ही मास्तर आहेत पण तुम्ही बी काही जाताना अरे 5,000 मग 3,000, तर तो जो डाग आहे तो डाग सुद्धा आमले दोन आहे. आणि पुन्हा सारखा स्पष्ट वक्ता माणूस आणि शिक्षकांना पुरता अर्धी रात्री उभा राहणारा माणूस जर निवडी घ्या आणि त्या कारणातून ज्या आज छोटा मोठा प्रश्न आहेत किंवा ज्या म्हणजे आता शिक्षक कितला वाटा पाडता गेले तुम्ही सांगा ना, म्हणजे विना आणि 20% वेगळा, 40 वेगळा, 60 वेगळा, NPS वेगळा, CPS वेगळा, DCPS वेगळा. तर या सर्व ज्या गोष्टी आहेत, या त्या ठिकाणी लढणार माणूस आपले पाहिजे आणि त्या लढणार माणूस तुम्ही नाहीत सर, तर नक्कीच तुमचा विजय हा होईल याची मी नक्की या ठिकाणी ग्वाही देतो आणि आपल्या विजयासाठी आमच्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.